दाढीत सांगू का नाव तुमचे? चेहरे पाहिल्या पाहिल्या सांगतो कोणा कोणाच्या अशा अशा खतरनाक आहे तुझ्या ज्वाला मिरच्याच. पण जाऊ दे उगं, तुम्ही पुन्हा कीर्तनाला याचा नाही दुसऱ्या बार, जाऊ द्या. आणि मालकाला किती त्रास देतात तुम्ही. 8 जणी उठा बरं, पटकन उठा, पटकन, माग पाहायचं नाही, उठा, नाव घेईन मी पुन्हा. उठा उठा उठा, पटकन उठा. दिलीप सावकार जाऊ द्या एवढ्या वेळेस आता. होय गोदमगावकर मामा, एवढ्या वेळेस जाऊ द्या. टवकारल्या होत्या दोघी तिघीला घाम आलता, पुसायल्यात ना त्या काय, त्याला वाटलं मेला घेतो का नाही आमचे नाव, नाही पुसा उगा अनग ताणी घाम पुसा पुसा का. काय माझ्या माईनो, माझ्या माईनो, अहो मालकाची सेवा करणं त्याच्यासारखा परमार्थ जगात कुठलाच नाही ग माझ्या माईनो, कुठलाच माहीत, कुठलाच परमार्थ नाही. फार मोठी ताकद आहे. पाय दाबू लागलं, हे नको म्हणे सेवा, भलेवर साहेब नको म्हणलं ती सेवा, पण ऐक ना, सेवा केली थोडा वेळ. माणसं गपचीप बसत नसते, म्हणून मला वाटतं काही काही लोक कोणाला बोलत नसते प्रवासात, काही काही लोक असे बोलत नसते, ते काही काही ठिकाणी बोलू नये. काही काही लोक असे लय फुगलेलेच असते, ते बोलणारच नाहीत, असे तुंबलेलेच, डुकर चांगल्या ऊसातून निघल्यावानी असे तुंबलेलेच असते, ते शेजाऱ्याला बोलणार नाहीत, कोणाला नाही, काय नाही काय नाही, असे तुंबलेलेच. मला कधी कधी त्या रेल्वेत बसून जायचा योग येतो ना, ते प्रथम श्रेणीचा डबा असतो ना, ते चारच माणसं बसते, तर ते मला धोत्रावाला मला अजून त्या डब्यात दिसला नाही का हो, तर ते बोलत नसते ते लोक, ते ना काही विचारलं नाही तुम्ही कोण आहेत काय, कोणाच्या म्हशी धुतूस, कोणाच्या शेळ्या वळीतूस का, कोणाच्या गाई सांभाळीतूस का, ते ना काही विचारलं नाही. आणि मी म्हणलं आपण बोलावं तर त्याला साधी भाषा कळती का नाही काय माहीत, त्याच्यामुळे उगाच काय करायचं आहे का नाही, ज्याला शुगर आहे त्याला शिरा कशाला द्यायचा, मरण ना ते, हो उगं त्याला ते मरण शुगर असतील त्याला आपण कशाला बदामा शिरा द्यायचा, असे तुंबलेलीच माणसं असतात काय काय. आता केवढा राजा येतो आणि किती टोकाचा महात्मा, त्याचे पाय चोरीत असताना वाट सोडून विचारला आपण कोण? maharaj. बर, कुठून आलात? इकडून आलोच नाही.
मुक्तचंदाच्या नगरीतून. गोपीचंद राजाचे चिरंजीव मुक्तचंद, हो गोपीचंद राजे, हो अहो गोपीचंद राजे. महाराज म्हणला काय त्या भिकार चोटाचं नाव घ्यायला तीन तीन बाऱ्या. भिकारी म्हणलं ओ महाराज जरा हिशोबात बोला, भाकरी दिली म्हणून तुमचे पाय दाबले. गोपीचंदाला भिकार चोट म्हणतात आणि भिकारी नाही तर कोणी ते. इतका राग आला त्या वाटसरूला. म्हणून सावकार त्यानं आथरून उचललं आणि दुसऱ्या झाडाखाली टाकलं. कोण सावकार या महाराजानं पुन्हा वळकटी उचलली आणि त्याच्यावर हे बी रगिलच महाराज मायवानीनं पुन्हा त्याच्यावर त्यानं पुन्हा उचललं की पुन्हा दुसरीकडे. ते वाटसरू म्हणला बा महाराज मला महाराजन गिराज. आता गिराज काय असतो? मला आता महाराजन फाराज. आता फाराज काय असतो? हो. परत दिवशी एक चांगला माणूस भेटला, कीर्तन कीर्तन आहे की नाही? म्हणलं कीर्तन काय? आणि प्राध्यापक होत ना ते, अरे असंच प्राध्यापक मायबापाला नाही विचारणार. कीर्तन कीर्तन आहे की नाही? म्हणलं कीर्तन काय असतं? काय अशी तिरपट बोलायची सवय लागलेली माणसाला, तिरपट. हे महाराज दगडच हाणीन पाय. महाराज म्हणला आता मी काही म्हणत नाही पण पडू दे. महाराज म्हणले जवळी ना, हे जवळी, आमच्या राजाला भिकारी म्हणतात, मला जवळी आगी लागत आहे असं का सांगायला. जवळ बोलिलं. गोपीचंद राजावर तुमचं एवढं प्रेम कसं काय? आव जाऊ बोलले. गोपीचंद राजा इतका उदार राजा आहे, आमच्यासारखे गरीब तिथं मुजरा करायला गेले तर 6-6 महिने पुरल इतकं द्रव्य आम्हाला देतो राजा. इतका उदार अंतःकरणाचा राजा आहे. आणि तशा राजाला तुम्ही नाव ठेवता. त्याच्या तोंडावून हात फिरिला आणि भगवी वस्त्र घातलेल्या गोपीचंदानं त्याला सांगितलं, बाळा ज्या राजावर तू इतकं प्रेम करतो आणि भिकारी म्हणल्यावर तुला इतका राग येतो, तो भिकारी गोपीचंद मी आहे. होईन भिकारी पंढरीचा वारकरी. भिकारी म्हणजे भीक मागणारा नाही, ज्याचे सहा अंतःकरणातून गेले, हृदय रिकाम निर्मळ झालं नाम स्वीकारण्यासाठी, असा मी भिकारी आहे. मग मात्र वाटसरूच्या डोळ्यातून पाणी आलं. महाराज कुठल्या राजाचं चक्र आपल्यावर आलं, कोण्या राजाची स्वारी आली की जेणेकरून आपलं राज्य सगळं गेलं आणि आपल्याला ही अवस्था आली. नाही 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 नाही, अरे माझं स्वराज्य मी मुक्त चंदाच्या स्वाधीन केलं, सगळ्या पत्न्यांना माय मानलंय, देवासाठी घेऊन जोग अवघा भोग तेजियला. अरे ही संपत्ती, हे सगळं वैभव मला परमार्थ करू देत नव्हतं, मला देवाचं भजन म्हणू देत नव्हतं. केला ना संसार, कौरक करायचा, संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिताया सेवा कुटुंबाची. अख्खं जीवनभर आतापर्यंत प्रपंच केलाय, त्यांची सेवा करीत गेलो. आता राहिलेलं आयुष्य मला विटेवरच्या मालकाची, मला काशीतल्या मालकांची सेवा करायची, म्हणून त्या राज्याला मी तडा दिला. म्हणून महाराज म्हणतात,
लागोतया सुखा
आगी लागो तया सुखा,
आगी लागोतया सुखा,
आगी लागो तया सुखा.
हरे
क्या बात है. वेळ संपला राजो. 9च्या अगोदर 2 मिनिटांनं मी स्टेजवर आलतो, वेळेत आलो. जिल्हा परिषदची शाळा आहे, वेळेला भरली वेळेला सुटन. काय ताण. गोपीचंदाच्या जीवनात परमार्थासाठी राज्य त्यागलं, विदुर काकांनी परमार्थासाठी राज्याचा त्याग केला, उर्मिलेने नामस्मरणासाठी, पतिसेवेच्या नामचिंतनासाठी माहेराचा त्याग केला, संत शिरोमणी नामदेवरायाच्या धर्मपत्नीने माहेरात 10 दिवसाकरता गेल्याच्या नंतर आयुष्य संपन्न राजानं दिलेला महाल, त्या महालातल्या सुखसोयीचा त्याग केला, कारण तिथं भजन नव्हतं. आगी लागोत आहे सुखा. कितीतरी पुराणा उदाहरणं तुम्हाला सापडतील, कितीतरी कितीतरी उदाहरणं. या विश्वात अशी काही लोक आहेत की देवासाठी त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला, सर्वस्वाचा त्याग केला.
का त्याग केला? की देवाचं नाव घेऊ देत नव्हते. मज होत का विपत्ती पांडुरंग राहो चित्ती. देवाचं भजन करण्यासाठी संकट आलं तरी हरकत नाही. भक्त प्रल्हाद बाप मारू लागला, 21 प्रयोग केले प्रल्हादाला मारण्यासाठी. काय करायचं ते करा बाबा, पण भजन बंद करणारच नाही. मज होत का विपत्ती पांडुरंग राहो चित्ती. या भजनासाठी काही संकट आलं तरी हरकत नाही. आकाशवर पडा ब्रह्मगोळ भंगा, हे सगळं आकाशवर पड झालं. हे ब्रह्मगोळ भंगाल गेला तरी हरकत नाही, पण भजन नाही बंद करणार, तुझे पाय नाही सोडणार. 125 हत्तीवर रुखोद आलताय का पोरीला? 5 मिनिटं घेतो. हा बर बर बर, गोदमगावची शिफारस आहे बाबा. 125 हत्तीवर रुखोद आला, 125 हत्तीवर रुखोद. ती काडीसारखी अंगठी घाली ती पोरगी घाली ती हे तिच्या बोटात आणि ती तिच्या बोटात. तर ते लग्नाच्या आधी मित्रात गेले की तेच बोट पुढं करते, तेच बोट ते दाखवायचं असतंय. तिने घातली, ती मैत्रिणीत गेली की तीच बोट पुढं करणार. आपलं काहीच नाही इथं बसत. 125 हत्तीवर रुखोद आलता, 125 हत्तीवर मनानं रुखोद आला, मनानं. 12,000 एकर जमीन पोरीच्या बापाला, 12,000 एकर जमीन. गोळ्या नाही संपल्या बरं माया, गोळ्या चालूच नाहीत तर संपायचं काय विषय. ह्या चालू आहेत तर याचा आणि याचा काही समज नाही. 12,000 एकर, मेवाडचा राठोड राजपूत त्याची मुलगी आणि प्रांतीय राजाची रुखोद आला 125 हत्तीवर. कवा 25 कवा काय असे सांगितले असं, 125 हत्तीवर रुखोद आला. सूर सनई चौघडा हत्तीच्या पुढे वाजत होता आणि सगळ्या हत्तीच्या पाठीवर अंबारी टाकलेल्या होत्या आणि अंबारीत नाना प्रकारचं सोने, हिरे, माणिक, मोती, खाद्यपदार्थ, मिठाया आणि वाजत गाजत तिथं आल्या. आणि मुलीच्या वडिलाला पोराच्या बापान प्रणाम केला, तुमची कन्या सून म्हणून द्या, तुमची कन्या सून म्हणून द्या.
मुलगी मुलाच्या वडिलांकडे आली, प्रणाम केला. दादा, आमच्या बाबाला ना आमच्या आईला माहीतच नाही माझं लग्न कधीच झालंय. अरे कधी लग्न झालंय तुझं? वरिले सावळे परब्रह्म, कधीच लग्न झाले. कोणासोबत लग्न केलंय? ती देवघरात बसवलेली मूर्ती, अष्टधातूची कृष्ण परमात्म्याची मूर्ती होती. मज होतं का विपत्ती याच्यावर सांगतोय. अष्टधातूची मूर्ती. तसं तर अलीकडचं एक सांगायला पाहिजे, पण पुढं सांगून मग मागे येतो. मला नाद आहे गव्हाला पाणी देताना गवत उपटायचा. सगळे लोक म्हणले हे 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 पाषाण, हे धातू, हे निर्जीव आहे. अष्टधातू एकत्रित केलेली मूर्ती ही तुला काय सांभाळणार आहे? म्हणली काय सांभाळणार आहे? हत्तीहून पोरग खाली उतरलं, ते रुखवत घेऊन आलेलं. ते म्हणला जीवनभर तू या पुढं नाचन, याचा अर्थ तू सांगशील ते मी ऐकन. 125 हत्तीवर रुखवत आणलेलं नवरदेव म्हणतोय तू सांगशील ते मी ना ऐकन. आता तसंच व्हालंय, कवडीचा हुंडा देऊ नका, तुम्हालाच काय द्यायचं ते मी देतो, पण तुमची बबी मला द्या. काळ तसा आला. बब्याच्या बापानं शहाणपणा केला हो 10 वर्ष, पोराच्या बापानं लय शहाणपणा केला, नाकाव मिरे वाटले, मग पलटी झाली. होताच ती पलटी. आपल्या बापाची जहागिरी आहे का एकतर्फी राहिला होत असते, कलाटणे पडत असते अशा खाली. हे काय डवलत ना. जीवनभर नाचन. <laughs> ती म्हणली काय नाचतोस रे तू, त्याच्या इतका नाहीत नाचणार. हे काय नाचन म्हणला तुझ्यापाशी मी नाचतो. थांब म्हणली, येड्यावानी करू नको. चाळ काढले, पायात बांधले, एक तारी हातात घेतली आणि चिपळी घेतली. हाती घेऊन एक तारी मीरा भजन करी, हाती घेऊन एक तारी मीरा भजन करी, बावरे बावरे हाती घेऊन एक तारी मीरा भजन करी, बावरे हाती घेऊन एक तारी मीरा भजन करी.
हा झाला शपक पुरावा. पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे. नाचू लागली. नाचत असताना त्याला विनंती केली, बघ रे हा हाडामासाचा पुतळा जीवनभर माझ्यासोबत नाचन म्हणतो, जन्माला तू याला घातलंस, दाखव्याच्या देखता नाचून. मग ती मूर्ती खाली आली आणि मीराबाईच्या भोवताल नाचत होती. तवा रुखोद आणणाऱ्याने विचार केला, प्रणाम आई साहेब. बायको म्हणून घरी आलता, तिला प्रणाम केला आणि घरी गेला. देव नाचत होता. याच्या अगोदरचा विषय, बापानं त्या देवाचं भजन बंद करण्यासाठी विष पाजलं. पिवत मीरा हाशी रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे. काय ताकद देवा बाबा, मरण स्वीकारीन पण त्याचं भजन बंद करणार नाही. मज होत का विपत्ती पांडुरंग राहो चित्ती, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.